yawal शहरातील गंगेश्वर महादेव मंदिरात शनिवार दिनांक 25 जानेवारी रोजी दुपारी 1 वाजेपासून संगीतमय श्रीमद भागवत व अखंड हरिनाम संकीर्तन सप्ताहाला सुरुवात झाली आहे. दैनंदिनी विविध महाराजांचे या ठिकाणी कीर्तन पार पडणार आहेत व या सप्ताहाची सांगता दिनांक 2 फेब्रुवारी रोजी काल्याच्या कीर्तनाने होईल व त्याच दिवशी महाप्रसाद आणि तळी भरण्याचा देखील कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे. हे संपूर्ण कार्यक्रम yawal शहरातील विस्तारित भागात गंगानगरमधील गंगेश्वर महादेव मंदिरात पार पाडले जाणार आहेत. yawal शहरात भुसावळ रस्त्यावर विस्तारित भागात गंगानगर आहे. या गंगेनगरमधील गंगेश्वर महादेव मंदिरात शनिवार दिनांक 25 जानेवारीपासून संगीतमय श्रीमद भागवत व अखंड हरिनाम संकीर्तन सप्ताहाला सुरुवात झाली. शनिवारी या ठिकाणी रात्री हबप विशाल महाराज राऊत जामनेरकर यांचे कीर्तन आयोजित केले आहे. तर रविवारी या ठिकाणी हबप परवीन महाराज मलकापूरकर, सोमवारी हबप पूजाताई महाराज पाडळसा, मंगळवारी हबप प्रतिभाताई महाराज सोनगीरकर, बुधवारी हबप प्रकाश महाराज शेगावकर, गुरुवारी हबप नारायण महाराज निंभोराकर, शुक्रवारी हबप मनोज महाराज दुसकेळाकर, पुढील शनिवारी हबप दीपक महाराज बोराजंटी चोपडाकर, तर रविवारी हबप सूर्यभाननंदजी महाराज शेळगावकर यांच्या काल्याच्या कीर्तनाने या संपूर्ण सप्ताहाची सांगता होईल. दरम्यान दिनांक 1 फेब्रुवारी रोजी विस्तारित भागातून सायंकाळी भव्य दिंडी सोहळा काढला जाणार आहे. तर तळी भरण्याचा कार्यक्रम 2 फेब्रुवारी रोजी सकाळी 8 ते 11 या वेळेत आणि महाप्रसाद दुपारी 12 ते 3 या वेळेत वितरण केले जाणार आहे. तेव्हा या संपूर्ण सप्ताहाचा लाभ भाविकांनी घ्यावा असे आवाहन केले आहे. या संपूर्ण सप्ताहामध्ये गायनाचार्य म्हणून सोपान महाराज शेगाव, प्रकाश महाराज मलकापूर, प्रदीप महाराज धरणगाव हे आहेत. त्याचप्रमाणे ऑर्गनवादक म्हणून प्रीतम महाराज सांगवी बुद्रुककर, मृदंग आणि तबलावादक म्हणून अजय महाराज कापूसवाडी, गणेश महाराज पाडळसेकर हे आहेत. तर चोपदार म्हणून हबप गोटे महाराज साक्रीकर यांची उपस्थिती येथे आहे.
सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित उठिले, ते त्वासूरपणे प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा, ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू बाबा ते ओवा, तुझा कर्पूर गौरा, जय देव जय देव. व्याघ्रांबर फणिवर धर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकुल टिळकदास रामांतरी. जय देव जय देव जय शिव शंकरा, करा आरती ओवाळू भावार्थे ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. योगे 28 विठीवरी उभा वामांगी रखमाई दिश दिव्य शोभा पुंडलिकाचे भेटी परब्रह्म आले गा चरणी वाये विमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रखमाई वल्लभ राणीच्या वल्लभा भावे जीवलगा. जय देव जय देव.